मी गडचिरोलीमध्ये आहे आणि गडचिरोलीमधून ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी आज कशा प्रकारे डेव्हलपमेंट झालं. आपण बघू शकता कोनसरीचा हा एक प्र प्रोजेक्ट आहे. हा एक लॉयल मेटल कंपनीचा खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून या ठिकाणी साधारणतः पाच हजार लोकांना आत्तापर्यंत रोजगार देण्यात आलेला आहे. हा प्रत्यक्ष रोजगार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगार हा पंधरा ते वीस हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि त्यांना रोजगार मिळत आहे. या ठिकाणी लॉयल मेटल्स कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी तीन हजार कोटीचं एक मोठं इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आज देवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून साधारणतः दोन प्रकल्पा प्रकल्पाचे लोकार्पण आणि जे हॉस्पिटल्स आहे, शाळा आहे, महाविद्यालय आहे या माध्यमातून एक लोकार्पण त्या ठिकाणी झालं आहे. भूमिपूजन मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि विकासाची एक रोड मॅप रोड मॅप या देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. विकासाची जी राजधानी आहे हे बनवण्याचे उद्देश आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलं आहे आणि त्या माध्यमातून सध्या मार्ग सुरू आहे. आणि म्हणून की काय या ठिकाणी साधारणतः पंचवीस हजार कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट साधारणतः दोन तीन व दोन तीन वर्षामध्ये होणार आहे आणि या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून साधारणतः पंचवीस हजार लोकांना रोजगार, प्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला गडचिरोलीच्या या विकासासंदर्भात, डेव्हलपमेंटच्या संदर्भात, तर या ठिकाणी या येत्या चार पाच वर्षामध्ये साधारणतः तीस हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संदर्भात बोलायला गेलं तर साधारणतः वीस तीस हजार लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. हाच हा हाच तो प्लांट आहे मेटल मेटल लॉयल मेटल्स कंपनीचा. या ठिकाणी विकासाची गंगा गडचिरोलीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे आणि म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये जे विकासाची राजधानी म्हणून, विकासाचे प्रवेशद्वार म्हणून गडचिरोलीचा उल्लेख होईल असं स्पष्ट मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. आणि म्हणून हा स्टील हब विदर्भाचा सगळ्यात मोठा स्टील हब म्हणून गडचिरोलीकडे बघ बघायला ब बघलं बघितलं जाणार आहे असं एकंदरीत चित्र आणि विकासाचे चित्र सध्या गडचिरोलीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे.